मित्रांनो, चोरीच्या गुन्ह्यात चौकशी दरम्यान एका महिलेला बेदम मारहाण केल्याचा ठपका ठेवून गाडगेनगरचे ठाणेदार यांना पोलीस नियंत्रण कक्षात अटॅच करण्यात आले, तर पी आय सह तीन कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आले आहे. मित्रांनो, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी शुक्रवारी रात्री उशिरा याबाबतचे आदेश काढले. चोरीच्या गुन्ह्यात ताब्यात घेतलेल्या एका महिलेला झालेल्या अमानुष मारहाण प्रकरणात गाडगेनगर पोलीस स्टेशनच्या पी एस I क्युटेनसह तिघांना निलंबित करण्यात आले, तर ठाणेदार गिरमे यांना कंट्रोल रूमला अटॅच करण्यात आले. कठोरा मार्गावरील शिवरसिकनगर येथील सातपुते यांच्याकडे नऊ जून रोजी चोरी झाली होती. या चोरीमध्ये गाडगेनगर पोलिसांनी तिथली चंद्रभान थापा नामक महिलेला चौकशीसाठी ताब्यात घेतले, परंतु चौकशी दरम्यान अमानुष मारहाण करण्यात आली. त्यांना विद्युत शॉक दिल्याची माहिती पुढे आली. या प्रकरणी चंद्रभान थापा यांनी पोलीस आयुक्त व आमदार यशोमतीताई ठाकूर यांना तक्रार केली होती. प्रकरण मानवाधिकार आयोगात गेल्यानंतर आयोगाने राज्याचे पोलीस महासंचालक, अमरावती पोलीस आयुक्त आणि गाडगेनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना नोटीस बजावण्यात आली होती. या तिन्ही अधिकाऱ्यांना पंचवीस जून रोजी राज्य मानवाधिकार आयोगासमोर हजर राहण्याचे आदेश दिले होते. दरम्यान शुक्रवारी एकवीस जून रोजी पोलीस आयुक्तांनी आदेश काढून पी एस I Mohan Kevate, शिपाई महेश शर्मा, मीना मुंडाले यांना निलंबित केले, तर ठाणेदार गिरमे यांची नियंत्रण कक्षात बदली केली. या प्रकरणाची पुढील तपास राजापेठ एसीपींकडे देण्यात आली आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.